वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सौ कविताताई तडवी यांनी व पिंपळखुटा गटामधून मोकसगण पंचायत समिती उमेदवार कालुसिंग दादा वळवी आगामी स्थानिक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळखुटा गटात घरोघरी जाऊन जनसंपर्क सुरू केला आहे. हे अत्यंत प्रभावी पाऊल आहे. या जनसंपर्काद्वारे त्या लोकांच्या विविध अडचणी आणि समस्या थेट जाणून घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा परिषद सदस्य उमेदवार म्हणून हा जनसंपर्क त्यांना गटातील स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल आणि निवडणुकीसाठी मजबूत आधार तयार करेल. लोकांच्या अडचणी थेट ऐकणे हे लोकांशी जोडणे, कनेक्टिंग विथ पीपल आणि त्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्याची इच्छा दर्शवते. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी दिनेश वसावे, अक्कलकुवा.
जिल्हा परिषद निवडणूक चालू होणार होय में, पंचायत समिती निवडणूक में, ते त्यामे अजितदादा गट में देखे माहो उमेदवारी मिली, ते पिंपळखुटा गट में देखे उमेदवारी कोयलो है मा। ते तुमु बादे मिली ते सहकार्य कोजा। तुमा को ते कोटली भी परिस्थिती में है, जे पहले पासून कामे ओईत ना रोये, तेहले रस्ता होये, शाळा होये, पाया समस्या होई, एली काईक समस्या होते, बादी समस्या सोडविलो प्रयत्न कोही, त्या को ते बादे मिली ते मग सहकार्य कोजा। जय आदिवासी, जय महाराष्ट्र।
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.